हॅलो गाईज, कसे आहात? मस्तच असणार. तर गाईज, जरा वातावरण बाहेर जरा पावसाचं झालं, त्यामुळे मुलं बोलले की मम्मी काहीतरी खायला दे. म्हटले मी मीच त्यांना बोलले थांबा बाळांनो, चहा ठेवते, चहासोबत बिस्किट बिस्किट वगैरे खाऊया म्हणून. तर मी गाईज तर मी चहा ठेवला आहे. हा बघा उकळतोय, म्हणजे झालाच आहे. तर आता मी त्यांना चहा देते. आणि आज आज शनिवार असल्यामुळे आमच्या इथे बाजार पण आहे. तर मुलगी बोलत होती मम्मी खूप दिवस झाले आपण गावाला होतो, आता आलो आहे, चल ना एकदा बाजारात फिरून येऊया. तर आता आम्ही तिकडे जाणार आहे बाजारात, बघू. मग त्यांना टिफिन वगैरे पण घ्यायचं आहे आता शाळेसाठी, नवीन बॉटल वगैरे पण घ्यायची. तर बघू म्हटलं, बघू बाजारात चांगलं काय भेटतंय का. त्यामुळे आता मी बाजारात जाणार चहा वगैरे पिऊन. चला मग तुम्ही व्हिडिओ बघत राहा. तर काय जरा मी बाजारात चाललो आहे.
बहुत बड़ा मुश्किल है, बहुत बड़ा जोक मारा तुमने.
तर गाईज हे बघा, इथून मग बाजार स्टार्ट होतोय, मी दाखवते. हम्म. तर गाईज हे बघा, आम्ही बाजारात आलोय, पण बाजार पावसामुळे एवढा काय भरत नाहीये. दाखवते तुम्हाला. तर हा बोल.
दीदी हे घे ना
कोणती? तर हे टिफिन घेतले दोन दोघांना आणि बॉटल. तर गाईज आता झाले मी बाजारातून, आता जेवणाची तयारी करते, बघते काय जेवण बनवूया. आहे जसं फ्रीजमध्ये भाजी, बघू काहीतरी बनवते. तर गाईज आता फायनली मी सुचवलं की कसली भाजी करायची. पोरांनाही गवार नाही आवडत, तर म्हटलं थोडासा रसा बनवते. मग आता गवार घेतली करायला, त्याचा थोडासा रसा म्हणजे भातासोबत पण खाता येईल अशी आता भाजी बनवते. तर चला पहिले आता भाजी गवारची भाजी मोडून घेते. तर गाईज आता मी गवार शेंगा मोडत होते, तर पोरं बोलले की नको मम्मी आम्ही नाही खात. मी त्यांना बोलले मी मस्त बनवते रसा भाजी, तर नको नकोच बोलले. मग तू बनवता आम्ही जेवणारच नाही. तर म्हटलं काय बनवू, तर माझा मुलगा बोलला मम्मी खिचडी भात बनव. सकाळी पण तो बोलत होता खिचडी भात बनव, मी सकाळी नाही बनवला. तर आता म्हटलं ठीक आहे, मग आता त्याला खिचडी भात खायचा आहे तर खिचडी भातच बनवते. मग भाजी होईल सकाळी, भाजी आता शेंगा मोडून ठेवते सकाळसाठी. तर शेंगा भाजी मोडतच होते मी, आता सकाळसाठी मोडून ठेवते आणि आता खिचडी भात बनवते. मी खिचडी भात बनवायला घेतल्या. मागाशी बोलले की पोरं गवारची भाजी नको बोलले म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाहेर पावसाचं खूप वातावरण झालं, पूर्ण म्हणजे असं काळा काळा झालं, एकदम भरून आला आहे. त्यामुळे लाईटची पण काही गॅरंटी नाही राहील म्हणून, कारण की इकडे पाऊस जोरात पडायला की लाईट लगेच घालवतात. हे तर सगळीकडेच आहे, ते काय सांगायची गरज नाही आहे. तर आता मी खिचडी भात घ्यायला करायला घेतले आहे. सिम्पलच म्हणजे भात बनवते मी, म्हणजे माझ्या मुलांना हिरवी मिरची कढीपत्ता कोथिंबीर अजिबातच आवडत नाही. तर म्हणजे मी काय काय घेतलं तुम्हाला दाखवते. हे बघा, डाळ घेतली आहे, म्हणजे तांदूळामध्ये डाळ मिक्स घेतली आहे, तुरीची डाळ, आणि हे टमॅटो आणि बटाटा आणि लसणाची फोडणी, बस एवढंच टाकणार आहे. जिरे, लसूण आणि थोडे शेंगदाणे, बस सिम्पलमध्येच बनवणार आहे. कारण की माझ्या मुलांना असंच भात आवडतो, त्यासोबत पापड, लोणचं, सिम्पल, म्हणजे जास्त एकदम असं जास्त त्याच्यामध्ये जास्त मटेरियल त्यांना आवडत नाही, त्यामुळे मी सिम्पलच भात बनवणार आहे. भात कुकरला लावला आहे मी, दोन शिट्ट्यामध्ये पटकन होईल. आणि बाहेर पाऊस खूप पडतोय, त्यामुळे लाईटीची काही गॅरंटी नाही. तुम्हाला दाखवते बाहेर पाऊस मी, चला बघूया. हे बघा बाहेर पाऊस पडतोय, रा-, थोडा अंधार असल्यामुळे दिसत नाहीये. मला वेळ जवळ जवळ जाऊन दाखवते. गाईज हे बघा आता आपला खिचडी भात तयार आहे, दाखवते तुम्हाला. त्यांना असाच सिंपल आवडतो आणि एकदम लाल झालेला आवडतो. पापड, हे लोणचं, पाणी बॉटल. आता आम्ही पावसामुळे पाऊस गरजतोय, त्याच्यामुळे पोरं बोलले की मम्मी जेवून घेऊ, त्यामुळे आता जेवायला बसतोय. जेवून घेतो, लाईटीचा काय भरोसा नाही आहे, त्यामुळे मग दाखवते. तर आता आम्ही घेतले जेवायला, हे बघा. तुम्ही पण या आमचा खिचडी भात खायला. बघा सिंपलच भात बनवते मी आणि असंच पोरांना आवडतो. मुलगी लोणचाचा डबा ओपन करते.
तुला ते आवडतं ना? ते आवडतं ना तुला?
काय तुम्ही आता पाऊस बघितला असं किती पडतोय ते. गावी पण खूप पाऊस पडतोय. वडिलांना फोन केला तर वडील बोलले खूप एक तास झाला खूप पाऊस पडतोय. आणि बातम्यांना पण सांगतं की अजून एक दोन म्हणजे अजून पुढच्या काही तासामध्ये अजून पाऊस भरपूर ठिकाणी पाऊस पडणार आहे. म्हणजे असं सांगितलं नाही कुठे पडणार आहे, पण काही भागात पडणार आहे एवढं सांगितलं. तर आता कुकरला भात लावलेला आहे. आता पोरं बोलतात मम्मी आपण लाईट जाईल जेवून घेऊया, तर अंधारात जेवता येणार नाही, गरम पण खूप होते. पाऊस पडतो तरी खूप गरम होत आहे, गरमी का जात नाही आहे. आणि तर गाईज तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला आणि माझे असेच काही असेच व्हिडिओ ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही असंच मला फॉलो करत राहा. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.